अध्याय २०. श्री गणेशाय नमः. जय जयाजी शारंगधरा, शिरावरिया ठेवी करा. जगन्नायका विश्वंभरा, सर्वसूत्र तुझे हाती. दीनानाथा श्रीपती, कुंठित झाली असे मती. द्यावी सख्या अनुमती, कार्य हे करावया. पापताप भवभय हारी आता देय भय. मी वासरू तू गाय, प्रेमे पान्हा पाजी तू. श्यामसुंदरा श्रीधरा, पतित पावना परमौदारा. पितांबर कटी मुकुटी तुरा, कंठी हार ते शोभती. मना लागली हूर हूर, समाधिस्थ ते झाल्यावर. नसे द्यावया कुणी धीर, हळहळती सकळ नरनारी. तुटली म्हणती कुणी नाती, एके कितीक जन बोलती. परितीच असे भ्रांती, अदृश्य असता त्याच ठाई. श्री गजानन शेगावात, स्वप्नी देती दृष्टांत. भक्ता लागी सुखवीत, अनुभव हाची येत असे. कोठडे नामे गणपत, राहत होता शेगावात. रायली म्हणून कंपनीत, एजंट होता दुकानचा. नित्यनेम दर्शनाचा, गजानन गजानन बोले वाचा. परिपाठ हाच तयाचा, मठा माझी जात असे. अभिषेक करुणी समाधीस, भोजन घालावे ब्राह्मणास. विजयादशमी मुहूर्तास, सिद्धता ती करी सर्व. कांतावदे अन्नदान, नेहमीच करिता आपण. उद्या आहे मोठा सण, लक्ष प्रपंची असू द्यावे. रात्रीस पडले तिला स्वप्न, मूर्ती गजानन पुढे नग्न. होत आहे हे प्रयोजन, यासीन अडथळा आणणे. खर्च नसे अनाठाई, ब्राह्मणा वाटणे गाई. परमार्थ करणे ठाई ठाई, या समपुण्य दुजे नसे. पतीस झाली ती सांगती, आनंद न मावे त्याच्या चित्ती. पालटली तिची ती मती, कुविचार मनी नच राहिला. लक्ष्मण हरी जांजळास, अनुभव आला असे खास. बोरी बंदर स्टेशनास, संन्यासी रूपाने भेटले. अजानुबाहू परमहंस, दृष्टी नासाग्री दिसे खास. बोलले असती लक्ष्मणास, गजाननाचा शिष्य अससी तू. का होसी रे हताश, नचकळे हे आम्हास. काळजी असे तुझी त्यास, पुण्यतिथी केलीस साजिरी. पुत्र शोक बापटासी, असून आला प्रसादासी. खास म्हणून गेहासी, सत्य असेच ते सांगना. लक्ष्मण होतसे कष्टी, सुनेच्या एकोनी गोष्टी. समर्थ देती तया पुष्टी, परी कोण असेल ते कळेना. आदरे केला नमस्कार, गुप्त झाले योगेश्वर. स्टेशन तेच बोरी बंदर, ध्यानी मनी लक्ष्मणाच्या. भेट देती अनेकांना, शुद्ध भाव जे ठेविती मना. तयांची पूर्वी कामना, संत गजानन अवलिया. माधव मार्तंड असे जोशी, कळंबचा तो रहिवासी. रेव्हेन्यू ऑफिसर पदवीसी, ठेवी गजाननावर भरवसा. गुरुवार होता दिन, वाटे घ्यावे दर्शन. शेगावासी जाऊन परतून जावे स्वग्रामा. शिपाई कुतुबुद्दीन बोलला तया कर जोडून. आले आभाळ भरून गाडीत जाणे बरे नव्हे. मन नदीस होता पूर तरी होऊ म्हणे नदी पार. दमणी करवी तयार शेगावी जाण्या कारणे. झंझावात सुटला वारा वर्षा होई पडल्या गारा. उडवू पाहे वारा छपरा घाबरे ते मानसी. पुरा माझी केले रक्षण आले धावूनी गजानन. पैल तिरी पोचवून रक्षण केले स्मरताची. अनेकांच्या अनेक व्यथा निराविल्या सद्गुरुनाथा. तूच कैवारी दीनानाथा अनन्य भावे भजता तुझ. तीर्थ अंगारा गुणकारी नित्य करिता तिथे वारी. जिथे गजानन हृदयांतरी पावन होती ते भक्तगणा. खऱ्या खुऱ्या संतांची सेवा न जाई वायासाची. परिनिष्ठा मानवाची जडावी लागे सत्यची. इति श्री गजानन महात्म्य विशोध्याया 10 समाप्त.